हत्या करण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीला गुन्हा घडवण्याआधीच मालवणी पोलिसांनी अटक केली आहे. पत्रकार अब्दुल चौधरी. मुंबईच्या मालाड पश्चिम येथील मालवणी परिसरातील जुलियस वाडीमध्ये मोठी घटना टळली. केवळ 3 वर्षांच्या चिमुकल्याची हत्या करण्याच्या तयारीत असलेल्या आरोपीला पोलिसांनी वेळेवर गाठून रंगेहाथ पकडले. माहितीनुसार, त्या मुलाच्या आईने थेट मालवणी पोलीस ठाण्यात धाव घेऊन ही माहिती दिली होती. तक्रार मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि वेगाने कारवाई करत चिमुकल्याचे प्राण वाचवले. आरोपी हा वायरने फास लावून मुलाची हत्या करण्याच्या तयारीत होता. कळते की मुलाच्या आईवर एकतर्फी प्रेम करणाऱ्या आरोपीने आधी त्या महिलेला जबरदस्तीने मिळवण्याचा प्रयत्न केला. मात्र महिलेने त्याचा प्रस्ताव नाकारल्यामुळे संतापलेल्या आरोपीने निर्दयीपणे चिमुकल्याचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. सध्या पोलिसांनी आरोपीला अटक केली असून त्याच्यावर हत्या करण्याचा प्रयत्न या गुन्ह्याखाली गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू केला आहे. या घटनेनंतर मालवणी पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की आपल्या आसपास जर कुठे वाद किंवा भांडण होत असेल तर सतर्क राहावे. जर आपण स्वतः ते प्रकरण सोडवू शकत नसाल तर त्वरित पोलिसांना कळवावे, कारण आपल्या एका फोनवर कोणाचे तरी प्राण वाचू शकतात.
तर काल रात्री एक मुलाला वाचवण्याचा प्रयत्न केला, तो ते काय?
काल रात्री मी नाईट पाळीला होतो आणि रात्रपाळीला असताना मी माझं पेट्रोलिंग आटपून 2 वाजताच्या सुमारास पोलीस स्टेशन येथे आलो होतो. पोलीस स्टेशनला आल्यानंतर आम्ही चौकीला बसलो होतो. आम्ही बसलेलो असताना एक महिला पळत आली आमच्याकडे आणि तिने सांगितलं की तिचा प्रियकर सिद्धार्थ पटेल, हे वय 39 वर्ष, हा तिला आणि तिच्या बाळाला मारण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच्यामुळे तिच्या बाळाच्या जीवाला धोका आहे, त्यामुळे माझ्यासोबत चला असे तिने म्हटल्यावरून आम्ही लगेच 5 नंबर मोबाईल जी आमची गाडी होती त्याला बोलावले आणि तात्काळ जुलूसवाडी या ठिकाणी राहत होती ती महिला. सदर महिलेचं नाव समीक्षा परब आहे, तिचं वय 23 वर्ष होतं. त्या ठिकाणी गेलो असता आम्हाला दिसलं की हा जो आरोपी आहे सिद्धार्थ पटेल याने सदर ठिकाणी या महिलेचा मुलगा जो 3 वर्षाचा मुलगा आहे त्याला एक्सटेन्शन वायरने केबल लावून त्याला तो फाशी देण्याचा प्रयत्न करत होता असं दिसून आल्यामुळे आम्ही तात्काळ त्या मुलाला त्या ठिकाणावर वाचवलं, आरोपीलाही ताब्यात घेतलं. पोलीस स्टेशनला आल्यानंतर आम्ही गुन्हा दाखल केला आणि पुढील कारवाई करत आहोत.
सर, शेजाऱ्यांना जर तुम्ही कळवायचं असेल तर काय सांगाल?
या निमित्तानं मला म्हणजे सर्व नागरिकांना आवाहन करायचं आहे की अशा प्रकारच्या ज्या घटना होतात त्या साधारणपणे पोलिसांना आपण 100 नंबर किंवा 112 नंबरवर जर कॉल केला तर अशा प्रकारच्या घटना टाळता येऊ शकतात. पोलीस तिथे पोहोचल्यामुळे त्या बाळाचा जीव वाचला आणि आम्हाला फार बरं वाटलं की आम्ही त्या मुलाला वाचवू शकलो. अदरवाईज 1 मिनिट जरी आम्ही त्या ठिकाणी लेट झालो असतो तरी त्या मुलाला फाशी लागून तो मुलगा मरण पावला असता. सर्व नागरिकांना या निमित्ताने आवाहन आहे की आपण 100 आणि 112 नंबरवर कॉल करून पोलिसांना अशा बाबतची माहिती द्यावी. ज्या ठिकाणी वाद सुरू आहेत, किरकोळ वाद सुरू आहेत, नवरा बायकोचे भांडणं सुरू आहेत किंवा मुलांचे वाद सुरू आहेत, त्या ठिकाणी आपण स्वतः जाऊनही त्यांना टोकू शकता, बोलू शकता, आपसी समझोता घडवून आणू शकता. जर नाही हे जमत असेल तर कृपया पोलिसांना कॉल करा आणि याबाबत माहिती द्या.
धन्यवाद.